श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकासारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. समास आठवा, सभास्तवन. सुसंस्कृत समाजात राहणाऱ्या माणसाच्या जीवनात सभेला किती महत्त्व असते हे शहरातील नागरिकाला तरी सांगायला नको. शिक्षण, राजकारण, व्यापार, धर्मकारण, नाटक, संगीत, खेळ इत्यादी क्षेत्रांमध्ये सभा जे कार्य करतात तितकेच किंबहुना त्याहून अधिक कार्य सभा परमार्थात करतात. पूर्वनियोजित वेळी किंवा स्थळी ठरलेल्या विशिष्ट कार्यासाठी एकत्र जमणाऱ्या मर्यादित जनसमूहाला सभा असे म्हणतात. या समासात आध्यात्मिक सभेचे म्हणजे कीर्तन आणि प्रवचन करणाऱ्या जनसमूहाचे वर्णन श्री समर्थ करीत आहेत. आध्यात्मिक सभेला भगवंतावर प्रेम करणाऱ्या व्यक्तीच हजर असतात. त्या चिंतनशील असून शिस्तीने वागतात. वक्त्यांच्या भाषणाला प्रतिसाद देताना देखील त्यांचा संयम सुटत नाही. पण अशा सभेचे प्रथम मोठे वैशिष्ट्य असे की तेथे अत्यंत पवित्र वातावरण निर्माण होते. त्यामुळे प्रत्येक सभासदाचे मन शुद्धतेच्या वरच्या पातळीवर विनायासे आरूढ होते. दुसरे वैशिष्ट्य असे की श्रोत्यांचे वक्त्यांशी चटकन तादात्म्य झाल्यामुळे श्रोते देहभान विसरतात आणि काही काळ तरी भगवंताच्या प्रेमात डुंबतात. तिसरे वैशिष्ट्य असे की आध्यात्मिक सभेत तर्कापेक्षा श्रद्धेला प्राधान्य असते. श्रद्धेची भूमिका घेऊनच मुळी श्रोता श्रवण करायला बसतो. म्हणून वक्ता नवीन काही सांगत नसताना श्रोते त्याच त्या गोष्टी न कंटाळता मनापासून ऐकून घेतात. चौथे वैशिष्ट्य असे की प्रेम, मैत्री, दया, वात्सल्य, क्षमा, सहकार्य, सहानुभूती इत्यादी दैवी भावनांना तेथे मनापासून आवाहन केले जाते. श्रोत्याच्या अंतःकरणात या शुद्ध व कल्याणकारी भावनांचा परिपोष झाल्यावाचून राहत नाही. म्हणून ज्याला परमार्थ साधायचा आहे त्याने अशा सभेत बसून मन लावून श्रवण करावे हा श्री समर्थांचा आग्रह अगदी बरोबर आहे. श्री समर्थ प्रथम आध्यात्मिक सभेची थोरवी सांगतात. आता सर्व प्रकारच्या आध्यात्मिक सभांना मी नमस्कार करतो. अशा सभेत मुक्ती सुलभ होते. तेथे ईश्वर आपण होऊन प्रेमाने तिष्ठत उभा राहतो. भगवान नारदाला सांगतात की नारदा, वैकुंठ, योग्याचे हृदय किंवा सूर्य यांचे ठिकाणी मी राहत नाही. माझे भक्त जेथे गायन करतात तेथे मी उभा असतो. मी वैकुंठात सापडत नाही, योग्यांच्या हृदयात आढळत नाही, तर माझे भक्त ज्या ज्या ठिकाणी गातात त्या त्या ठिकाणी नारदा मी उभा असतो. म्हणून सभा श्रेष्ठ मानावी. जेथे भक्त भगवंताचे गुणगायन करतात ते वैकुंठ समजावे. तेथे नामघोषाचा गडगडाट आणि भगवंताचा जयजयकार गरजत असतो.
सभेमध्ये कोणते कार्यक्रम चालतात? तर प्रेमळ भक्तांचे गायन, भगवंताच्या कथा, हरिकीर्तने, वेदांचे व्याख्यान आणि पुराणांचे श्रवण हे कार्यक्रम आध्यात्मिक सभेमध्ये निरंतर चालू असतात. त्याचप्रमाणे परमेश्वरांचे गुणानुवाद चालतात. परमार्थाच्या अनेक अंगावर निरूपणे होतात व प्रश्नोत्तर रूपी संवाद चालतात आणि आत्मविद्येमध्ये जे अनेक भेदाभेद आहेत त्यावर चर्चा चालते. त्यामुळे त्याबद्दल विचार मंथन होते. तेथे नाना प्रकारच्या शंका कुशंकांचे निरसन घडते. त्यामुळे माणसाला समाधान होऊन त्याचे मन तृप्त होते. तेथे चालणाऱ्या सुंदर भाषणांनी श्रोत्यांच्या मनामध्ये उपास्य देवतेची मूर्ती स्थिर होते. आध्यात्मिक सभेतील सभासदांची यादी. या सभेमध्ये पुढे वर्णन केलेले सभासद बसतात. भक्त, प्रेमळ, भाविक, सखोल ज्ञानी, सात्विक, रम्य व रसाळ गाणारे आणि निष्ठावंत. कर्मनिष्ठ, आचारनिष्ठ, दानशील, धर्मनिष्ठ, पवित्र, पुण्यशील, शुद्ध अंतःकरणाचे कृपाळू, योगी, विरक्त, उदास, नियमाने चालणारे, इंद्रिय निग्रही, तापसी, विरक्त, निस्पृह, बहुधा अरण्यात राहणारे, दंडधारी, जटाधारी, नाथपंथी, मुद्रा धारण करणारे वैष्णव, बालब्रह्मचारी, मोठे योगी, पुनश्चरण करणारे, तपस्वी, तीर्थवासी, मन जिंकणारे, महायोगी, जनात राहून जनापासून अलिप्त असणारे, सिद्ध, साधू, साधक, मंत्रयंत्र करून देणारे, एकनिष्ठ उपासक, गुणग्राही, संत, सज्जन, विद्वान, वेदज्ञ, शास्त्रज्ञ, महाजन, प्रौढ, सर्वज्ञ, निर्मळ समाधान करणारे, योगी, विद्वान, ऋषीवर, धूर्त, तार्किक, महाकवी, मनोजय केलेले मोठे मुनी, दिगंबर, ब्रह्मज्ञानी, आत्मज्ञानी, तत्वज्ञानी, पिंडज्ञानी अथवा शरीरज्ञानी, योगाभ्यासी, योगज्ञानी, उदासीन, पंडित, पुराणिक, विद्वान, वैदिक, भट, यजुर्वेदी पाठक, अति चांगले असणारे वेदांचे मोठे ज्ञाते, याज्ञिक, अग्निहोत्री, वैद्य, पंचाक्षरी, परोपकार करणारे, भूत आणि भविष्य आणि वर्तमान या तिन्ही काळांचे ज्ञान असणारे, बहुश्रुत, निरभिमानी, अपेक्षा नसणारे, शांती, क्षमा, दयाशील, पवित्र, सत्वशील, शुद्ध अंतःकरणाचे ज्ञानशील पुरुष, त्यांना पाहिले की देवाला पाहिल्यासारखे वाटावे असे उत्तम प्रकारचे मोठ्या योग्यतेचे अनेक सभासद आध्यात्मिक सभेत असतात. अशा सभेत शाश्वत कोणते व अशाश्वत कोणते याबद्दल सदैव विचारमंथन चालते. त्यांचा थोरपणा अलौकिक असतो. त्यांचे संपूर्ण वर्णन करणे अशक्यप्राय आहे.
आध्यात्मिक सभेचा मोठा फायदा काय होतो? अशा तऱ्हेच्या सभेमध्ये परमार्थाची आवड असणारे लोकच बसतात. खरा परमार्थ त्यांना ऐकायला सापडतो. त्यामुळे सहजच लोकांचा उद्धार होतो. अत्यंत धीराची आणि सत्वगुणाने भरलेली, उत्तम गुणाने संपन्न अशी परमार्थप्रेमी मंडळी जेथे जमतात तेथे नित्य नवा स्वानंद भोगायला मिळतो. विद्यासंपन्न, कलासंपन्न, विशेष गुणसंपन्न, भगवंताच्या प्रेमाने संपन्न अशी चांगली माणसे येथे एकत्र येतात. त्याचप्रमाणे प्रवृत्त, निवृत्त, प्रापंचिक, परमार्थी, गृहस्थाश्रमी, वानप्रस्थी, संन्यासी, वृद्ध, तरुण, लहान मुले, स्त्री, पुरुष वगैरे सगळेजण ज्या सभेत बसून आपल्या हृदयात भगवंताचे ध्यान करतात ती परमेश्वराला प्रिय असणारी माणसे समजावी. त्यांच्या संगतीने तात्काळ समाधान मिळते. त्यांना मी नमस्कार करतो. ज्या सभेमध्ये भगवंताचे अखंड कीर्तन चालते, जेथे हरिनामाचा गजर चालतो, त्या सभेला माझा नमस्कार असो. थोर पुरुषांनी पुष्कळ ग्रंथामध्ये असे स्पष्टपणे सांगितले आहे की जेथे भगवंताच्या मूर्तीची अखंड उपासना चालते तेथे अनेकांना उत्तम गती लाभते. कलियुगामध्ये कीर्तनच सर्वात श्रेष्ठ उपाय आहे. जेथे कीर्तन चालते ती सभा श्रेष्ठ होय. कथा कीर्तन श्रवण केल्याने अनेक प्रकारचे वाईट विकल्प आणि संशय नाहीसे होतात. समास आठवा समाप्त.